नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
काँग्रेसचे माजी नगरसेवक पैलवान सद्दाम शेरीकर यांचा कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश. अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक नऊ ब मधील काँग्रेसचे माजी नगरसेवक पैलवान सद्दाम शेरीकर यांनी कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी आणि मिलनदादा कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वात हा प्रवेश संपन्न झाला. शेरीकर यांच्या प्रवेशामुळे आगामी निवडणुकीत भाजपाला प्रभागात बळ मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.